मराठा सेना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख, शिवसेना माजी सभागृह अरविंद मोरे यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील त्यावेळेस करण्यात आला. या गौरव सोहळ्यात पस्तीस टक्केपासून ते शंभर टक्के गु मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा अर्जुन मोरे यांनी सत्कार केला. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अरविंद मोरे यांना फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, उद्योजक, शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा सैनिक, महिला आघाडी, नागरिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एवढ्या मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी होती, यावरूनच अरविंद मोरे यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे हे दिसून येते. यावेळी अरविंद मोरे यांनी आलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला ऐंशी टक्के समाजकर्ज बीजवाक्य दिलेलं आहे आणि त्या बाळासाहेबांच्या मुळे आम्ही सातत्याने समाजकार्य करत असतो. आणि त्याच्यामध्ये आज आम्ही त्या वाढदिवसानिमित्त सकाळी रक्तदान शिबिरांचं आयोजन जिल्हा मध्यवर्ती शाखा या ठिकाणी करण्यात आलं होतं. अनेक रक्तदात्याने रक्तदान करून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे याची प्रचिती संपूर्ण आम्हाला आणून दिली. खूप गर्दी झाली होती रक्तदानांची सुद्धा आणि मी खरोखरच त्या रक्तदात्याचा आभारी आहे ज्यांनी रक्तदानाला महत्व देऊन रक्तदान केलं. त्याचबरोबर संध्याकाळी या ठिकाणी दहावी, बारावी आणि पदवीधर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या गुणगौरव सोहळ्याचं महत्व म्हणजे पस्तीस टक्के मार्कापासून नव्वद टक्के मार्कापर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव केला. कारण का पस्तीस टक्केवाला विद्यार्थी जो उत्तीर्ण झालेला असतो आणि त्याच्या पाठीवर हात फिरवायचा असतो, त्या पाठीवर शाबाशीने थाप दिल्यानंतर तो पुढे मागे हुशार विद्यार्थी होऊ शकतो. त्यामुळे गुणगौरव सोहळ्यामध्ये पस्तीस टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. अनेक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी गुणगौरव करण्यात आल्यानंतर अनेक विद्यार्थी पालकांचा फार मोठा मेळावा इथं झाला आणि माझ्या अनेक हितचिंतक शिवसैनिक असून द्या, पदाधिकारी असून द्या, यांनी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दाखवून मला या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. मी आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करताना की शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, विधानसभा संघटक, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख अशा चर्चा सेनेने चाळीस वर्ष शिवसेना पक्षाची या ठिकाणी सेवा करत आहे आणि शिवसेना या चार शब्दामुळेच आज मी एवढा मोठा झालेलो आहे. म्हणून हे या चार शब्दाचे माझ्यावर कायमस्वरूपी उपकार असतील. जन्म झाल्याप्रमाणे जसं आई वडील जन्म देतात तसं मला मोठा करण्याचं काम शिवसेना या चार शब्दामुळे झालंय. म्हणून शिवसेना या शब्दाचं मी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी बाळासाहेबांचं आभार मानतोय आणि माझ्या वाढदिवसाला सर्व आलेल्या कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतोय आणि अशाच पद्धतीने त्यांचं सहकार्य मला सतत लाभो अशी आई भवानी चरणी मी प्रार्थना करतो.
कट्टर शिवसैनिक अशी ओळख असणारे आणि बाळासाहेबांचे विश्वासू शिलेदार, आपल्या कल्याण मुरबाडचे जिल्हा प्रमुख माननीय अरविंदजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आपण बघत असतात, आज सकाळपासून आज रामबाग मध्यवर्ती शाखेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. परत आता सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा येथे आयोजित करण्यात आला. सकाळपासून त्यांचे सर्व मित्रपरिवार, कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते त्यांची इथे रीघ लागलेली आहे. आणि मी शिवसेनेचा कार्यकर्ता, कल्याण पश्चिम विधानसभाचा विधानसभा संघटक म्हणून आमचे तडफदार आणि नेहमीच आम्हा आमच्यासारख्या शिवसेनांना शिवसेनांना बरोबर घेऊन चालणारे आमचे जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन आणि ईश्वरचरणी प्रार्थना करेन त्यांना उदंड आयुष्य लाभो.
जय महाराष्ट्र. आज आमच्या मोरे साहेबांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी एक पर्वणी असते, कारण सकाळपासूनच नव्हे तर कालपासूनच जी कार्यकर्त्यांची जी रीग लागलेली आहे ती थांबता थांबेना. पाऊस पण थांबायचं नाव घेत नाही आणि कार्यकर्ते सुद्धा भेटायला येण्याचं थांबवत नाहीयेत. तळागाळातल्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन चालणारा जो नेता असं ज्यांना म्हटलं जातं की जे टू व्हीलरवरती सुद्धा बसतील आणि सीएम साहेबांचा सुद्धा फोन येतो, म्हणजे सर्व नेत्यांना देखील का साहेब तेवढंच सोबत घेऊन चालतात आणि कार्य तळागाळातल्या कार्यकर्त्याला देखील साहेब आपल्या सोबत घेऊन चालतात. त्यामुळे आज मराठा सेनेतर्फे मी महाराष्ट्र प्रदेशचा उद्योजक लॉबीचा प्रमुख म्हणून या नात्याने मराठा समाज देखील साहेबांच्या तेवढ्याच मागे आहे आणि या सर्वांच्या शुभेच्छा मी साहेबांच्या वती साहेबांना देतो. धन्यवाद.
Bureau report, Indian T V news.